याला एकच भांडण घेतलं म्हणतात का नाही म्हणत? तुमची तुम्हाला राहू द्या, तुमच्या जमिनीला आम्ही हात लावित नाही, पण तुम्ही आमची जमीन खाताय, ती आमची आहे आणि तुम्ही म्हणता ती आमची आहे, कारण सातबारा आमच्या नावावर आहे, हे मान्य करा. जमिनीवर घ्या, तुमच्या घरात तुम्ही ज्या राहता त्या घराचा सातबारा तुमच्या नावाने आहे म्हणून तुम्ही त्या घरात राहता. तसा घराचा सातबारा आमच्या नावाने, तरी तुम्ही म्हणता हे घर तू आणि घराच्या बाहेर होय, म्हणजे ही तुमची झाली दादागिरी. अठराशे चौऱ्याऐंशीच्या मराठ्यांच्या नोंदी आहेत कुणबीत असलेल्या मराठ्यांचं गॅजेट हे ज्यावेळेस ओबीसीला आरक्षण दिलं एकोणीसशे सदुसष्ट ला, त्यावेळेस त्याच्यात कुणबी मराठा सुद्धा आहे. तुम्ही कशाच्या आधारावर म्हणता आमच्या धक्का लावू नका, आमचं ताट खाऊ नका, आमच्या भाकरी खाऊ नका? समजून घ्या भावना. कोणता तरी नेता सांगतोय म्हणून आपण काहीतरी बिघडायचं आणि रोष व्यक्त करायचा. शेवटी एकामेकाच्या दारावर एकमेकांना आपल्याला हसलेले चेहरे बघायचे, एकमेकाचे एकमेकाच्या गल्लीतून जाताना एकमेकाला चालता चालता रामराम घालत जायचं, एकमेकाच्या शेतातून जाताना एकमेकाला रात्री काय अडचण आली तर एकमेकाने एकमेकाच्या मदतीला तांब्याभर पाणी घेऊन पळावं, ह्या भूमिकेत आपल्याला राहायचं. आम्ही तुमचं घेत नाही, तुम्ही सगळ्यात आधी हे समजून घ्या. तुमच्या आधी दीडशे वर्षापासून आरक्षण आमचं, फक्त आम्हाला माहित नव्हतं ते हाई, आता माहित झालंय. माहित झालं तुम्ही मोठ्या मनात म्हणावं त्यांचं जर नोंदी असल्या त्या त्यांना आरक्षण, कारण तुमच्या जागेवर मराठा असता तर तसंच म्हणला असता. कारण धनगरांचं आरक्षण काय घटनेनं एसटी ते आम्हाला ते चौंडीला दाखवण्यात आलं, म्हणून आम्ही आजपर्यंत ठासून म्हणतो धनगर एसटी ते द्या त्यांना आरक्षण, नसतं तर आम्ही नसतं म्हणलो. तसं तुम्ही खोट्याची कड ओढू नका, शेवटी प्रश्न तुमचा आहे, त्याला आम्ही काय करू शकत नाही. जर आमचं आरक्षण आहे आणि चौंडीला नेतानाही वडीगोद्रीच्या धनगर बांधवांना आम्ही सोबत गेलो होतो. आजही सांगतो मी, नाही तर सांगायचं पण सांगतो, कारण ही आपल्याला छगन भुजबळ दंगल घडून आणणार आहे म्हणून सांगतो. मी गोदापट्ट्यावर तर प्रेम करतो करतो, पण जे आंतरवालीच्या शिवाभावाचे गाव आहेत त्यांच्यावर सुद्धा करतो. कसं करतो ते तुम्हाला मुद्दाम सांगतो. वाढू द्या दहा मिनिटं, गरज आहे आता. मी दहा मिनिटं जास्त बोलू पण गरज आहे. मी वळीत येताना, पूर्वी मी वळीत येताना सरळ जायचो, मला जर अंबडला जायचं असलं सरळ म्हणजे वळीतून सरळ.
नको आपल्या आंदोलन सुरू झाल्यापासून विषय सांगतो, एकोणतीस ऑगस्ट पासून आतापर्यंत. त्यावेळेस होळीचा बांधव विरोधात होता नव्हता हा भाग बा लांब ठेवा. वडीतून जाताना मी सरळ जात होतो, सरळ येत होतो. जसं एकोणतीस ऑगस्ट पासून आंदोलन सुरू झालं तसं मी सरळ जातो, सर्व्हिस रोडने टर्न मारतो. जर इकडे जायचं असलं बीडकडे तर, आणि इकडे जायचं असलं तर इकडून टर्न मारतो, पण वडीतून जात नाही. त्याचं कारण सांगतो, गैरसमज होऊ नये, जातीवाद वाढू नये. वाकडच बघितलं, गाडीचा धक्का लागला, आपले मन दुखता कामा नये, कारण आपण शिवभाऊ आहेत म्हणून. उरावर नाचत मी नाही, मला उरावर बळच नाचता येत नाही. आपल्यात मन आहे. छाताडावर आला बा आमच्या आमच्या उरावर चालायला लागला, आपले एक मन आहे खेड्यात. तसल्या वागणाऱ्यातला पट्टीतला मी नाही, त्या पट्टीत वागणारा मी नाही. नसता तुम्ही धडक येतात म्हणल्यावर मी बी धडक जात जाईल, समजून घ्या. मी का नाही जाणार धडक, तुम्ही धडक येतात म्हणल्यावर मला ते नाही करायचं. तुम्ही आंदोलन उभा केलं, तुम्हाला अधिकार आहे. नाही विरोध दाखवला एकदा सुद्धा नाही दाखवला आणि दाखवणार बी नाही आयुष्यात नाही. मी एक प्रामाणिकपणा आज बोलतोय, तुम्हाला तर काय कमेंट करायच्या काय टिप्पण्या करायच्या तुमचा धंदा तुम्ही. मला जे सत्य सांगायचं होतं ते मी सांगितलं. डर फिर नाही हा, त्याला माणुसकी म्हणते. डर फिर नाही त्याला माणुसकी म्हणते की नाही. शेवटी एखाद्या चुकीमुळं त्यांच्या किंवा आपल्या आपल्या शिवाभावात कायमची नाराजी आयुष्याची पसरू नये म्हणून पाय फुकून वागतो आणि पाय फुकूनच चालतो. पाऊल टाकताना सुद्धा विचारच करतो. ही माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे, आजच नाही. मी आडमुठ्यावानी कधीच वागत नाही.